आता तो 70%पर्यंत आला आहे आणि आत्ता जे आम्ही पाणी सोडतो तो केल्यावर जवळपास 68%पर्यंत येईल. उजनीमध्ये आम्ही 110%पर्यंत पाणी आम्ही साठा करू शकतो, म्हणून आम्हाला 40-42 टक्केच्या एक आमच्याकडे बफर राहील. नीरा नदीमध्ये वीर धरणच्या फार काही मोठा कपॅसिटी नाही आहे, तरीसुद्धा तिथून पण आता संध्याकाळीपासून जवळपास 4-5 हजार क्युसेक्सने आम्ही सोडतो, कारण तिथे पण आम्हाला एक बफर क्रिएट करावे लागेल. माझी जी चर्चा झाली आहे इरिगेशन विभागचे SE आणि CEच्या सोबत, आम्ही हेच ठरवलं आहे की आमचा प्रयत्न राहायला पाहिजे की 2 तारीखला संध्याकाळीपासून पाणी आम्ही 4-5 हजार क्युसेक्स 4-5 हजार क्युसेक्सपेक्षा जास्त आम्ही सोडणार नाही. तरीसुद्धा जर पुण्यामध्ये किंवा नीरा नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये, साताऱ्यामध्ये खूप जास्त पाऊस झाला, त्यासाठी पण मी आणि SP साहेब एक आम्ही रिस्पॉन्स तयार केला आहे की जर विसर्ग खूप जास्त वाढला, किती विसर्गवर काय पाऊल घ्यायचे, काय स्टेप्स घ्यायचे, काय काय आम्हाला करावे लागेल, त्याची SOP already तयार झालेली आहे. आता तो SOPला मी पब्लिकमध्ये आउट करत नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही करू. पण आम्हाला आता नियोजनवर असा वाटते की 42% उजनीमध्ये बफर आहे, तसेच वीर धरणमध्ये पण आम्ही बफर क्रिएट करत आहोत. ते SOPची अंमलबजावणी करण्याची वेळ बहुतेक येणार नाही. बाकी जसं मी गेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगितलं होता, अति धोकादायक जे आमच्याकडे इमारत आहे आणि धोकादायक इमारत आहे, त्यांना ऑलरेडी आम्ही नोटीस दिली आहे. त्यामध्ये जे मठ आहेत त्यांना आम्ही एकही त्यामध्ये वारकरी यावर्षी अलाउ करणार नाही. जे बाकी रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत त्यामध्ये काही काहीमध्ये कोर्ट केसेस सुरू आहे, लिटिगेशन सुरू आहे, त्याबद्दल काय करायचे आम्ही आणि SP साहेब आता बसून तो निर्णय घेतो. पण बाकी जे रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत अति धोकादायकमध्ये, त्यांना आम्ही नोटीस दिला आहे आणि त्यांना 1-2 दिवसात आम्ही रिकामी करणार आणि किमान 12 जुलैपर्यंत, त्याप्रमाणे 10 जुलैपर्यंत ते त्यामध्ये कोणीही प्रवेश करू शकत नाही, त्याप्रमाणेच आम्ही आदेश ऑलरेडी केलेले आहे. इंटिग्रेटेड कंट्रोल रूम आमच्या ऑलरेडी ऑलमोस्ट सेटअप झाला आहे. जवळपास 2 तारीखला तो सेटअप होईल. जे पालखी आहे ते वाखरीमध्ये 4 तारीखला ते येतील आणि सिटीमध्ये 5 तारीखला. 2 तारीखपासून मी SP साहेब, CO साहेब आणि सर्व जे वरिष्ठ अधिकारी आहेत, आम्ही कंट्रोल रूममध्ये बसूनच पूर्ण वारीवर आम्ही नियंत्रण ठेवू. 150 वायरलेस टेलिफोन आम्ही ऑलरेडी वाटप केलेले आहेत आमचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे. 50 ठिकाणी आम्ही वायफाय हॉटस्पॉट्स पण तयार केले आहे. म्हणून एक जे पूर्ण कोऑर्डिनेशन आणि समन्वय असला पाहिजे, कम्युनिकेशन असला पाहिजे पूर्ण मशिनरीमध्ये, यावर्षी त्याचं उत्तम नियोजन करण्यात आलेलं आहे.
बाकी पिण्याच्या पाणीचा विषय होता. 15 लक्ष पाण्याच्या बाटली आणि निंबूस त्याच्या आम्ही वाटप च्या नियोजन ऑलरेडी केलेलं आहे. मला वाटतं की आपण पण पाहिलं असाल. यावर्षी त्याचे पॉईंट्स आम्ही फिक्स केले आणि तिथे बॅरिकेड्स पण आम्ही लावलं आहे. तर अशी प्रकारची सगळी आमची तयारी झालेली आहे. आता 29 तारीख होत आहे. आमच्या जे पुढच्या 2-3 दिवस आमच्या जे लक्ष असेल तो माळशिरस तालुकावर असेल, कारण सर्व जे दोन मोठे पालखी आहेत, ज्ञानेश्वर माऊलीची आणि संत तुकाराम महाराजची, त्याचे पालखी उद्या प्रवेश करतील आणि 1 तारीखला संत तुकाराम महाराजच्या. माळशिरसमध्ये जे पाचो पालखी तळ आहेत, बोरगाव, वेळापूर, अकलूज, नातेपुते आणि माळशिरस, त्याची पाहणी ऑलरेडी दोनदा मी केली आहे, तरीसुद्धा पुन्हा मी एक वेळी जाऊन आता त्याची पाहणी करणार. माननीय पालकमंत्री साहेबांनी सगळे तिथे पालखी तळ वेळापूर आणि बोरगाव आणि मला वाटते अकलूज आणि माळशिरस पण त्यांनी 2 दिवस आधीच त्यांनीसुद्धा पाहणी केली आहे. आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. कुठल्या प्रकारची जे वारकरी जे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची असुविधा नाही झाली पाहिजे. त्यांची सुरक्षाची जबाबदारी एक मोठी जबाबदारी आमच्याकडे आहे. त्यासाठी पूर्ण टीम गेल्या 2 महिन्यापासून खूप मेहनत घेतली आहे, तरीसुद्धा हा क्रिटिकल पिरियड आहे. पुढच्या 10 दिवस पूर्ण यंत्रणेला खूप एकदम अलर्टवर राहावे लागेल. पण मला खात्री आहे की आमचे जे सर्व अधिकारी कर्मचारी आहेत, सर्वांचे प्रयत्नाने हा ज्या वारी आहे त्यामध्ये आम्ही सर्व वारकऱ्यांना सर्व प्रकारचे सोयीसुविधा देऊ शकणार. हा गोष्ट मी जिल्हाधिकारी म्हणून मी शब्द देतो. धन्यवाद.